नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या आणि खरं तर थोड्या गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
हम्म.
हिंदू धर्माचा जो हजारो वर्षांचा प्रवास आहे तो आणि त्याची जी काळाबद्दलची एक वेगळी संकल्पना आहे, चक्रीय संकल्पना.
हां. युगांची.
हो, युगे. त्यावर आपल्याकडे काही अभ्यासपूर्ण माहिती आहे, तर त्यातून महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया.
नक्कीच.
आपला उद्देश असा आहे की हा जो मोठा कालखंड आहे त्यातले मुख्य टप्पे कसे होते, काय बदल घडले आणि त्याचबरोबर ही युगांची संकल्पना काय आहे हे पण थोडं बघूया.
बरोबर. खूप रंजक आहे.
चला तर मग सुरुवात करूया. जी पहिली माहिती आहे त्यानुसार या परंपरेची सुरुवात म्हणजे मुळं पाच हजार वर्षांपेक्षाही जुनी आहेत. सिंधू संस्कृतीपर्यंत जातात, साधारण इसवी सन पूर्व तेहतीसशेच्या आसपास.
हो, तिथे काही पुरावे सापडतात, जसं की काही मुद्रांवर पशुपती, म्हणजे ज्याला आद्य शिव मानलं जातं, मातृदेवता यांची कदाचित पूजा होत असावी असं दिसतं.
अच्छा. हम्म, आणि मग त्यानंतर येतो वैदिक काळ, म्हणजे साधारण इसवी सन पूर्व पंधराशे ते पाचशे.
हा तर खूप महत्वाचा काळ आहे.
अगदी, कारण इथे वेदांची निर्मिती झाली, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद.
आणि या काळात मुख्य भर कशावर होता?
तर यज्ञकर्म आणि अग्नी, इंद्र, वरुण अशा नैसर्गिक शक्तींची उपासना यावर जास्त भर होता.
पण मग विचारांमध्ये पण बदल झाला ना, म्हणजे उपनिषदांमध्ये.
बरोबर. उपनिषदांमधून यज्ञकर्माच्या पलीकडे जाऊन विचार सुरू झाला. ब्रह्म म्हणजे काय, आत्मा काय आहे, कर्म, मोक्ष,
धर्म, संसार म्हणजे पुनर्जन्म, या सगळ्या गहन संकल्पना तेव्हा आल्या.
अगदी. आणि वर्णव्यवस्था जी आहे ती सुद्धा याच काळात अधिक स्पष्ट झाली असं म्हणता येईल.
हा म्हणजे तात्विक विचारांकडे झालेला एक मोठा बदल होता.
हो, नक्कीच. यानंतर येतो महाकाव्य आणि पुराणांचा काळ, साधारण इसवी सन पूर्व पाचशे ते इसवी सन पाचशे.
म्हणजे रामायण, महाभारत.
हो, रामायण, महाभारत आणि त्यातली भगवद्गीता जी आजही खूप महत्त्वाची मानली जाते. आणि अनेक पुराणांची रचना याच काळात झाली आणि या कथांनी सामान्य लोकांपर्यंत धर्म आणि नीतिमत्ता पोहोचवली.
बरोबर. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे याच काळात जैन आणि बौद्ध धर्मांचाही उदय झाला, ज्यांनी वैदिक परंपरेला एक वेगळ्या प्रकारचं आवाहन दिलं.
हम्म आणि मग मध्ययुग, म्हणजे साधारण इसवी सन पाचशे ते पंधराशे.
मध्ययुगात एक खूप मोठा प्रवाह आला, तो म्हणजे भक्ती चळवळ.
अच्छा, भक्ती.
हो, आदी शंकराचार्य, रामानुज, मध्वाचार्य यांनी वेदांतावर भाष्य लिहिली, तर दुसरीकडे मीराबाई, कबीर, तुळशीदास.
हम्म, असे अनेक संत कवी होऊन गेले ज्यांनी देवावरच्या प्रेमाचा म्हणजे भक्तीचा सोपा मार्ग दाखवला.
अगदी. आणि ह्याच काळात जे प्रमुख पंथ आहेत, वैष्णव, शैव, शाक्त, स्मार्त, ते अधिक स्थिर झाले.
हम्म अर्थात याच काळात इस्लामिक आक्रमणं पण झाली आणि त्याचाही प्रभाव संस्कृतीवर पडला. काही संघर्ष झाला, काही ठिकाणी समन्वयही दिसतो.
पुढे मग वसाहतवादी काळ आला, पंधराशे ते एकोणीसशे सत्तेचाळीस. ब्रिटिश राजवट, पाश्चात्य शिक्षण.
हो, आणि त्याचा परिणाम म्हणून सामाजिक सुधारणा चळवळी उभ्या राहिल्या. राजा राममोहन रॉय, स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांनी तर वेद, योग, वेदांताला पुन्हा खूप महत्त्व दिलं. एक प्रकारचं हिंदू पुनर्जागरण झालं.
बरोबर. आणि मग स्वातंत्र्यानंतर आणि आत्ताच्या काळात, म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पुढे हिंदू धर्माचा प्रसार जगभर झालेला दिसतोय, खास करून योग आणि ध्यानधारणा.
हो, ते तर आहेच. डिजिटल युगातही त्याचा प्रभाव दिसतो.
हा सगळा प्रवास जर आपण पाहिला तर एक गोष्ट एकदम स्पष्ट होते, ती म्हणजे या परंपरेची लवचिकता.
म्हणजे बदल स्वीकारण्याची क्षमता.
अगदी. सुरुवातीची कर्मकांड, मग ज्ञानमार्ग, मग भावनिक भक्ती, किती वेगवेगळे टप्पे आहेत यात. म्हणूनच बरेच जण याला फक्त धर्म नाही म्हणत.
तर सनातन जीवन पद्धती मानतात.
बरोबर.
ही झाली इतिहासाची गोष्ट, बदलाची गोष्ट. पण याच परंपरेत काळाकडे बघण्याचा एक अगदी वेगळा दृष्टिकोन आहे, चक्रीय दृष्टिकोन. युगांची संकल्पना, त्याबद्दल काय माहिती आहे?
हो, ही खूप म्हणजे खूपच इंटरेस्टिंग संकल्पना आहे. यांच्या मते काळ सरळ रेषेत पुढे जात नाही, तर तो चक्राकार फिरतो.
चक्राकार.
हो, यात चार मुख्य युगे आहेत. सत्ययुग हे सगळ्यात चांगलं युग, सोन्याचं युग म्हणतात. मग त्रेतायुग, मग द्वापारयुग आणि मग कलियुग.
आणि अ, प्रत्येक युगात काय फरक असतो?
मुख्य फरक असतो धर्माच्या पातळीत. सत्ययुगात शंभर टक्के धर्म असतो असं मानलं जातं. त्रेतायुगात तो पंच्याहत्तर टक्के होतो, द्वापारमध्ये पन्नास टक्के आणि कलियुगात फक्त पंचवीस टक्के उरतो.
अच्छा, म्हणजे प्रत्येक युगात धर्माचं प्रमाण कमी होत जातं आणि माणसाचं आयुष्य पण.
हो, साधारण तसाच समज आहे. सत्ययुगात लोक खूप सद्गुणी, खूप दीर्घायुषी, लाखो वर्षांचं आयुष्य असंही वर्णन आहे. तर कलियुगात, जे सध्या सुरू आहे असं मानलं जातं.
आपण कलियुगात आहोत.
हो, पारंपरिक मान्यतेनुसार कलियुगाची सुरुवात सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी झाली, म्हणजे इसवी सन पूर्व तीन हजार बाराच्या आसपास. या युगात अधर्म, लोभ वाढतो आणि आयुष्य खूप कमी होतं, साधारण शंभर वर्षांपर्यंत.
बापरे, म्हणजे ही युगांची संकल्पना नैतिक आणि आध्यात्मिक ऱ्हासाला एका मोठ्या वैश्विक पटावर मांडते.
अगदी बरोबर. आणि एका महायुगाचा, म्हणजे या चार युगांचा मिळून काळ असतो सुमारे त्रेचाळीस लाख वीस हजार वर्षे.
प्रचंड मोठा काळ आहे हा. आणि या चक्राच्या शेवटी काय होतं?
अशी मान्यता आहे की कलियुगाच्या शेवटी जेव्हा अधर्म खूप वाढेल तेव्हा विष्णूचा कल्की नावाचा अवतार होईल.
कल्की अवतार.
हो, तो अधर्माचा नाश करेल आणि पुन्हा सत्ययुग सुरू करेल. हे चक्र असं अविरत चालू राहतं.
म्हणजे हे खूपच वेगळं आहे. एका बाजूला आपण इतिहासात बदल बघतोय, परंपरा जुळवून घेतीये,
हो, लवचिकता दिसतीये.
आणि दुसऱ्या बाजूला ही एवढी मोठी चक्रीय आणि जवळजवळ पूर्वनियोजित वाटणारी काळाची कल्पना आहे. ह्या दोन्ही गोष्टी कशा जोडायच्या?
हाच तर महत्वाचा प्रश्न आहे. कदाचित ही युगांची कल्पना म्हणजे मोठ्या कालावधीत होणाऱ्या नैतिक आणि सामाजिक बदलांचे एक रूपक असेल.
असं असू शकतं.
किंवा असंही म्हणता येईल की बाहेरच्या जगात कितीही बदल झाले तरी एका मोठ्या वैश्विक नियमानुसार हे चक्र सुरूच राहतं.
तर आज आपण हिंदू धर्माच्या हजारो वर्षांच्या इतिहासातले काही महत्त्वाचे टप्पे पाहिले आणि ही युगांची जी अनोखी संकल्पना आहे त्याबद्दलची माहिती पण बघितली.
हो, हा ऐतिहासिक प्रवास आणि ही वैश्विक कालगणना या दोन्ही गोष्टी एकत्र विचारात घेण्यासारख्या आहेत.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की आपण जर सध्या कलियुगात आहोत, जिथे इतकी आव्हानं आहेत, नकारात्मकता आहे असं म्हणतात, तर मग काळाच्या या चक्रीय स्वरूपाकडे बघून आपल्याला वर्तमानाला सामोरं जायला काही वेगळा दृष्टिकोन मिळतो का?
हम्म, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
किंवा मग या चक्रातून बाहेर पडण्याची जी कल्पना आहे, मोक्षाची, ती या रचनेत कुठे बसते?
खरंच, यावर आणखी विचार करायला हवा. या सखोल माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.